तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण महाराष्ट्र सरकारची अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आजचं जे काही अपडेट असणार आहे, माहिती असणार आहे ती पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. कारण की मित्रांनो पाचवी ते दहावीच्या ज्या काही विद्यार्थिनी असणार आहे, मुली असणार आहे, त्यांच्यासाठी हजारो रुपयाच्या शिष्यवृत्ती योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे, ज्या अंतर्गत सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना ही राबवली जाते. या योजनेअंतर्गत ज्या मुली दहावी ते पाचवी पर्यंत शिकत आहेत अशा संपूर्ण मुलींना शिष्यवृत्ती स्कॉलरशिप इथे दिली जाते. तर या स्कॉलरशिपसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी कागदपत्रे काय काय लागतील, पात्रता काय आहे, अर्ज कसा आणि कशा प्रकारे करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच पाचवी ते दहावी पर्यंतच्या ज्या काही मुली असणार आहेत त्यांना या शिष्यवृत्ती अंतर्गत कशा प्रकारे लाभ मिळू शकतो त्याची पण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी हजारो रुपयापर्यंतच्या शिष्यवृत्ती महाराष्ट्र सरकारने ते सुरू केलेले आहे. तर स्कूल चले हम सावित्रीबाई फुले मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना या महत्त्वपूर्ण योजना खास मुलींसाठी ते राबविल्या जातात. मागासवर्गीय समाजातील मुलींचे शाळेतील गळतीचे प्रमाण कमी व्हावे, शिक्षणात मुलींची संख्या वाढावी या उद्देशाने पाचवी ते दहावी पर्यंतच्या मुलींसाठी सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती सुरू करण्यात आलेली आहे. ही महत्त्वपूर्ण योजना शिष्यवृत्ती योजनेला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळत असून शालेय शिक्षणात मुलींचे प्रमाणही वाढले आहे. मुलीला शिकून तरी काय उपयोग, मुलगी दुसऱ्याच्या घरचे धन होणार आहे या मानसिकतेतून वयात येण्या अगोदरच मुलींचा बालविवाह लावून देते. अर्ध्यातच मुलींना शाळेतून काढून टाकणे असा कल पालकांचा वाढला होता. ही मानसिकता बदलण्यासाठीच शासन वेगवेगळ्या योजना राबवत असून त्यास आता बऱ्याचपैकी यश येत आहे. त्यापैकी सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना ही वरदान ठरत आहे. जिल्ह्यातील हजारो मुलींना या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत असून पालकावर मुलींच्या शिक्षणावर होणारा खर्चही कमी होत आहे. सावित्रीबाई फुले मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती ही पाचवी ते दहावीतील अनुसूचित जाती व इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील मुलींना दिली जाते. मात्र यासाठी लाभार्थी विद्यार्थिनींची किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य असणार आहे. पाचवी ते सातवीतील विद्यार्थिनींना सहाशे रुपये तर आठवी ते दहावीतील विद्यार्थिनींना एक हजार रुपये प्रति वर्षाला इथे दिली जातात. तर अशा प्रकारे महत्त्वाची योजना आहे. या योजनेसाठी पात्रता काय, तर शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थिनीची शाळेतील किमान जी काही उपस्थिती असणार आहे ती पंचा पंच्याहत्तर टक्के असणे आवश्यक आहे. हाच एकमेव निकष इथे दिलेला आहे. जर मुलगी पंच्याहत्तर टक्के शाळेमध्ये प्रेझेंट असेल तरच या योजनेअंतर्गत मुलींना लाभ इथे दिला जाणार आहे. आणि यासाठी आता आवश्यक कागदपत्रे काय, तर राष्ट्रीयकृत बँकेचे खाते म्हणजे नॅशनल बँकेचे खाते, जसे की स्टेट बँक अशा प्रकारचे जी काही बँक असेल त्या बँकेचं अकाउंट, आधार कार्ड, मुख्याध्यापकांचा संबंधित प्रवर्गाचा दाखला, शाळा ही माहिती जमा करून समाज कल्याण कार्यालयाकडे सादर करते. म्हणजे ही जी काही संपूर्ण कागदपत्रे ही संपूर्ण कागदपत्रे स्वतः शाळा मागवते विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून आणि स्वतः समाज कल्याण कार्यालयामध्ये सबमिट करते, सादर करते. यामध्ये पालकांना, विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे कोणत्या कार्यालयात जायची आवश्यकता नाही, कुठेही जायची आवश्यकता नाही. ही संपूर्ण प्रोसेस तुमच्या शाळेमध्येच होईल आणि शाळा तुमचे स्वतःचे डॉक्युमेंट समाज कल्याणमध्ये सादर करते. आता अर्ज कधी व कुठे करायचा आहे, तर या शिष्यवृत्तीसाठी मुख्याध्यापकांना आता ऑनलाईनही अर्ज करता येतो, मात्र जिल्हा परिषद समाज कल्याण जिल्हा कार्यालयात ऑफलाईन देखील अर्ज सादर करू शकतात. आता ज्या ठिकाणी ऑनलाईन प्रोसेस असेल त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, परंतु काही ठिकाणी ऑफलाईन पण अर्ज इथे केले जातात, तर काही शाळा ऑफलाईन पद्धतीने पण अर्ज इथे करत आहेत. तर कोणत्या एका पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर सावित्रीबाई फुले मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना नेमकं काय आहे तुम्हाला माहीतच आहे. प्रामुख्याने मागासवर्गीय प्रवर्गातील शालेय विद्यार्थ्यांची शिक्षणातील गळती रोखून शाळेत मुलींची संख्या वाढावी, मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य मिळावे या हेतूने शासनाच्या सावित्रीबाई फुले मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत पाचवी ते सातवीपर्यंत ज्या विद्यार्थिनी असणार आहेत, मुली असणार आहेत, त्यांना सहाशे रुपये दिले जातील व सातवी ते आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना एक हजार रुपये प्रत्येक वर्षाला इथे आर्थिक मानधन शिष्यवृत्ती ते दिली जाणार आहे. आता यावर्षी अठरा हजार मुलींना या योजनेअंतर्गत लाभ भेटलेला आहे. नक्की तुम्ही पण यावर्षी या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असतील ते तुमच्या शाळेमध्ये सबमिट करायचं आहे. लवकरात लवकर तुमची शाळा पण तुमचे जे काही डॉक्युमेंट असेल सर्व जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये सबमिट करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता, जे की लहान मुली असणार आहे, पाचवी ते दहावीच्या मुली असणार आहे, त्यांच्यासाठी अपडेट महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.